मी रणधीर नलिनी प्रल्हादराव सावरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय maharashtra, जय विदर्भ.
श्री प्रकाश सुर्वे, कॅप्टन तमिळ सेल्वन, श्री केवलराम काळे, श्री बापूसाहेब पठारे.
मी हरीश दुर्गाताई मारुती अप्पा पिंपळे 32 मूर्तिजापूर विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय गजानन, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय गाडगे बाबा, जय महात्मा बसवेश्वर, जय पुंडलिक बाबा.
श्री प्रशांत बंब, श्री रवी राणा, श्री संजय शिरसाट, श्री प्रताप सरनाईक.
मी प्रकाश पंचभुलाबाई गुणवंतराव भारसाकळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन व भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. धन्यवाद.
श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री अबू आझमी.
मी
संपादक सतीश देशमुख, 9970321817.